चटपटीत स्वादिष्ट कॉर्न चाट या खायला. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कॉर्न चाट बनवून दाखवणार आहे, जे हेल्दी पण आहे आणि तितकं टेस्टी चटपटीत तयार होतं. आपण बाजारात गेल्यावर बघा वेगवेगळ्या चाटच्या रेसिपी खातो, पण पैशाच्या मानाने त्याची क्वांटिटी खूपच कमी असते. म्हणजे हल्ली ना 20 रुपयाला एवढूसा कप, आपला चहा प्यायचा छोटा प्लास्टिकचा कप असतो ना, ते कप भरूनच कॉर्न चाट मिळतं. पण तुम्ही घरच्या घरी हे चाट कमी खर्चात जास्त क्वांटिटीमध्ये बनवू शकता आणि तितकंच हेल्दी, चटपटीत आणि मार्केटपेक्षा भारी हे घरच्या घरी चाट तयार होतं. खूप छान लागतं चवीला. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी स्वीट कॉर्न घेतले, कांदा, काकडी, टोमॅटो आणि कैरी एकदम बारीक चिरून घेतले. कैरी कशी आता सहज बाजारात उपलब्ध होते, थोड्याफार प्रमाणात तुम्ही कैरी या चाटमध्ये टाका, खूप छान स्वाद लागतो. त्यानंतर इथे मी अर्धा लिंबू घेतलंय, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली मिरची, चाट मसाला, मिरची पावडर, चवीपुरता मीठ आणि पाणी एवढंच साहित्य. चाट बनवण्यासाठी आपल्याला हे स्वीट कॉर्न आहेत ना, ते शिजवून घ्यायचे आहेत. मी आता हे उकळत्या पाण्यात टाकून शिजवून घेणार आहे. तुम्ही वाफवून शिजवून घेतलात, म्हणजे जसे आपण मोदक वगैरे वाफवतो ना, तसे हे स्वीट कॉर्न वाफवलात आणि शिजवलात तरीही चालेल. पाण्याला बघा उकळ आली आहे, यात स्वीट कॉर्न टाकूया. यात टाकूया चवीपुरता मीठ आणि आपल्याला हे स्वीट कॉर्न शिजवून घ्यायचे आहेत. एकदम मऊ आपल्याला हे स्वीट कॉर्न शिजवून नाही घ्यायचे आहे. स्वीट कॉर्न शिजले पण पाहिजेत आणि अख्खे पण राहायला पाहिजे, मगच ते खायला खूप छान वाटतात. 10 ते 15 मिनिटं हे स्वीट कॉर्न मी उकळत्या पाण्यात शिजवून घेतले आहेत. आपण ना शिजलेत काय बघायचे असे. स्वीट कॉर्न बघा जरा फुलले आहेत पण आणि रंग पण बदललाय, किंवा हातांना आपण जरा असे दाबून बघायचे, बघा मस्त शिजले आहेत. आणि जरासा एखादा स्वीट कॉर्न खाऊन बघायचा, कच्चा वाटत नाही ना, शिजलाय ना, मग गॅस बंद करायचा. हे छान असे स्वीट कॉर्न शिजले आहेत. आता आपल्याला हे स्वीट कॉर्न थोडे थंड करून घ्यायचे आहेत. गरम गरम स्वीट कॉर्नमध्ये तुम्ही जर कांदा, टोमॅटो, काकडी टाकलात ना तर ती नरम होईल, म्हणून आपल्याला थोडे थंड करायचे आहेत. मग नंतर सगळं आपण मिक्स करूया. कॉर्न थंड झालेले आहेत, आता आपण सुरुवात करूया बनवायला. यात टाकायची आहे मिरची पावडर, चाट मसाला आणि अर्धा आपल्याला ह्याच्यात लिंबू पिळायचे.
चाट मसाला, मिरची पावडर, लिंबू सुरुवातीला आपल्याला स्वीट कॉर्नला चांगलं असं लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्याच्यात कांदा, काकडी वगैरे टाकायची नसेल ना तर नाही टाकलात तरीही चालेल, नुसतं असंच हे चाट खाल्लात तरीही चालेल, एकदम मसालेदार. व्यवस्थित मी हे मिक्स करून घेतलं. ह्यात टाकूया बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, त्यानंतर काकडी, कांदा, टोमॅटो आणि कैरी. ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता आपल्याला ह्या काकडी कांद्यापुरता वरतून मीठ टाकायचंय. एकदम थोडंसं मीठ आपल्याला ह्याच्यात टाकायचंय, म्हणजे फक्त काकडी आणि कांद्यापुरता, टोमॅटोपुरता टाकायचंय. आणि स्वीटकॉर्न शिजवताना आपण त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आणि मिक्स करून घ्यायचंय. चटपटीत टेस्टी कॉर्न चाट खाण्यासाठी तयार आहे. किती भारी दिसते बघा, एकदम कलरफुल आणि चटपटीत. चटपटीत स्वादिष्ट कॉर्न चाट या खायला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं हे हेल्दी टेस्टी कॉर्न चाट खाण्यासाठी तयार आहे. या खायला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. ह्याचबरोबर चना चाटची देखील रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, ती देखील रेसिपी नक्की बनवा आणि अशी पण ही कॉर्न चाटची रेसिपी बनवून पहा, तुम्हाला आवडणारच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.